लहान मुलांना वारंवार उलट्या आणि जुलाब होत आहेत तर घाबरू नका, हा घरगुती उपाय नक्की वापरून बघा. पावसाळा आणि हवामान बदलामुळे लहान मुलांची पचनक्रिया बिघडते. यामुळे उलट्या, पातळ जुलाब आणि अशक्तपणा येतो. यासाठी उपाय म्हणजे तांदळाचा मांड आणि थोडं लसूण. कसं द्यायचं? एक वाटी तांदळाचा मांड घ्या, त्यात लसणाचा एक लहान तुकडा उकळवा. थोडं थंड झाल्यावर मुलाला थोडं थोडं करून द्या. हे पोटाला आराम देतं, पाण्याची कमतरता भरून काढतं आणि पचनक्रिया सुधारतं. मुलांसाठी आयुर्वेदिक उपाय हवे तर Arogya Mantrala नक्की सबस्क्राईब करा.